निवडणूक रोखे म्हणजेच electoral bond विषयी तपशील जाहीर होतोय तशी धक्कादायक माहिती उघड झालीय. कुठल्या कंपनीनं कुठल्या पक्षाला किती पैसे दिले याविषयी सगळा तपशील अजून बाहेर आला नसला तरी सर्वात मोठा देणगीदार कोण हे समोर आलंय आणि तेच अधिक धक्कादायक आहे. तमिळनाडूत DMK ला फ्युचर गेमिंग नावाच्या कंपनीनं सर्वाधिक देणगी दिली आहे. ही किंग लॉटरी किंग सॅटियागो मार्टिनची आहे. निवडणूक रोख्यांविषयी आणखी काय काय उजेडात आलंय याविषयी सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. निवडणूक आयोगानं रविवारी निवडणूक रोख्यांचीच म्हणजेच इलेक्टोरल बॉन्ड्सची दुसरी यादी जाहीर केली. त्यात 523 पक्षांनी दिलेली माहिती आहे. 2018 ते नोव्हेंबर 2023 पर्यंत 6,986 कोटी रुपये देणगी मिळाल्याचं भाजपनं सांगितलंय. इलेक्टोरल बॉन्ड्सवर बंदी येईपर्यंत एकूण 6,986 कोटी रुपये भाजपला मिळाले. पण सर्वाधिक म्हणजेच 1,368 कोटींचे रोखे खरेदी करणारी कंपनी ठरली आहे. रुपयांची एक रकमी देणगी दिली आहे ती तमिळनाडूत सत्तेवर असणाऱ्या द्रमुकला. DMK ला मिळालेल्या एकूण निधीपैकी 77% रक्कम या फ्युचर गेमिंगनच दिल्याचं उघड झालंय. बहुतेक पक्षांनी देणगीदारांची नावं उघड केली नसल्यानं लॉटरी किंगनं उर्वरित 859 कोटी रुपये देणगी कुणाला दिली हे कळू शकलं नाहीये. डाव्या विचारांच्या माकपला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून कोणीही निधी दिला नाही असा या पक्षाचा दावा आहे. याशिवाय MIM लाही शून्य निधी मिळालाय. बहुजन समाज पक्षानंही आपल्याला इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातून एकही पैसा मिळाला नसल्याचा दावा केलाय. अद्याप अनेक पक्षांनी निवडणूक रोख्यांविषयीचा तपशील जाहीर केला नसल्यानं सगळ्याच गोष्टी उघड झालेल्या नाहीयेत. दरम्यान सुप्रीम कोर्टानं स्टेट बँकेला इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या संदर्भातल्या सगळा तपशील उघड करण्याचे आदेश दिलेत. युनिक बॉन्ड्स नंबर्स आणि ते खरेदी कोणी केले याची माहिती, कुठल्या राजकीय पक्षाला किती मिळाले याचाही तपशील देण्यासाठी सुप्रीम कोर्टानं 21 मार्चची मुदत दिली आहे. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्यांचा स्रोत उघड व्हावा आणि काळ्या पैशाला वाव असू नये या उद्देशानं इलेक्ट्रॉल बॉन्ड्सची योजना आणली होती असं सांगत गृहमंत्री अमित शहा यांनी विरोधकांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. electoral bonds नसतील तर सर्वच राजकीय पक्षांना निधी लागतोच, तो आता लोक 2 नंबरच्या पैशातून स्वीकारतील अशी टिप्पणी नितीन गडकरी यांनी केली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.